मित्रो, तुम्ही समोर पाहू शकता, तूर ह्या पिकाला आता अत्यंत एक महत्त्वाची फवारणी देणं महत्त्वाचं आहे. कारण तूर तुम्ही पाहू शकता, शेंगासुद्धा पकडलेला दिसून येत आहे आणि प्लस त्यामध्ये फुलंसुद्धा आहे. तर अशा वेळेस आपल्याला एक महत्त्वाची फवारणी करणं महत्त्वाचं आहे, ती म्हणजे कीटकनाशक प्लस त्यामध्ये एक टॉनिक महत्त्वाचं असते, जेणेकरून फुलाची गळ होणार नाही. यासाठी आपल्याला एक प्रोपिक सुपर तुम्ही वापरू शकता, पण याचं जे प्रमाण आहे हे आपल्याला 25 mlच्या आत ठेवायचं आहे. 25 mlच्या आत ठेवायचं आहे, कारण जास्त जर आपण वापरलं याचं प्रमाण तर त्याचा दुष्परिणाम या तुरीवर होऊ शकतो. प्लस दुसरं जर कीटकनाशक वापरायचं असेल तर तुम्ही सरपंच वापरू शकता. सरपंच याचं जे प्रमाण आहे हे 50 ml ठेवायचं आहे, परंतु तूर या पिकासाठी आपल्याला 25-30 ml वापरायचं आहे, त्यापेक्षा जास्त वापरण्याची गरज नाही. हे झालं कीटकनाशक. आणि प्लस त्यामध्ये आपल्याला एक टॉनिक महत्त्वाचं वापरायचं आहे, ते म्हणजे परिपूर्ण तुम्ही वापरू शकता. परिपूर्ण टॉनिक हे वापरू शकता किंवा हरितरस हे सुद्धा वापरू शकता किंवा ऑक्सिजन, फंटॅक्स प्लस यापैकी तुम्ही कोणतंही एक टॉनिक वापरा. प्लस त्यामध्ये एक विद्रव्य खत द्या, ते म्हणजे 19-19 हा एक विद्रव्य खत द्या. याचं जे प्रमाण आहे हे 100 ग्रॅम तुम्ही ठेवा. एक चांगल्या प्रकारची एक फवारणी ही होऊन जाते. तर अशा प्रकारची एक चांगली फवारणी देऊन द्या, कारण ही अत्यंत महत्त्वाची फवारणी आहे आणि पैसा थोडा जास्त लागला तरी चालून जाते, कारण ही एक महत्त्वाची फवारणी आहे. जर आपण ही फवारणी केली नाही तर पूर्ण जे शेंगा या पिकाला लागलेल्या आहे, या तुरीला लागलेल्या आहे, हे राहणार नाही. पूर्णपणे जी अळी तयार झालेली आहे ही खाऊन घेते. तर अशासाठी आपल्याला एक महत्त्वाची फवारणी घेणं महत्त्वाचं असते. तूर पिकावर जास्त प्रमाणामध्ये अळीचा प्रमाण जास्त असते. तर तुम्ही कुठे कुठे तुम्हाला दिसत असेल की तुरीचे जे पानं आहे हे एका ठिकाणी जमा झालेले आणि त्यामध्ये जाळे पकडलेले दिसून येत असते. तर यासाठी आपल्याला कीटकनाशकची फवारणी महत्त्वाची असते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.